जगसार कारुण्य सकानंता जना साधिका श्री दत्तारडक पितांबरका चित्रा निळाकाशका श्री द्वारावती उद्धरा दृढजीवा श्री सिद्धवात्रातका श्री चांगदेव उदरा भवदरा श्री पंचमेशा नमो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जय. आज या ठिकाणी संपन्न होत असलेला संन्यास दीक्षाविधी या निमित्ताने धर्मसभा आणि त्या धर्मसभेचे सभाध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री खामणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे या धर्मसभेला प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे आणि ज्यांच्या उपस्थितीने खरोखरच कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरण परमपूजनीय प्रातस्मरणीय श्री मोठे बाबाजी आंबेवडगाव यांच्या स्मृतीला उजाळा निश्चितच मिळतो, असे माझे श्रद्धास्थान शहादा निवासी आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी. आणि त्याचप्रमाणे धर्मसभेला जे आज स्वागताध्यक्ष आहेत असे परमपूजनीय प्रातस्मरणीय परिमांडल्य कुलाचार्य मेळगाव तथा जाळीजाली निवासी श्री बाबाजी, या धर्मसभेला उपस्थित टाकळी निवासी परमपूजनीय आचार्य प्रवर श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर श्री जालनापूरकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री आशनकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री कणाशी निवासी श्री दादाजी, त्याचप्रमाणे आदरणीय कान्हीलाल बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर आर्णीकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री माणेकर बाबाजी, त्याचप्रमाणे आलेगाव निवासी परमपूजनीय आचार्य तपस्विनी अक्काबाईजी, परमपूजनीय तपस्विनी आचार्य सारोळा निवासी श्री अक्काबाईजी आणि त्याचप्रमाणे परमपूजनीय आचार्य श्री जांभवाडी येथील अक्काबाईजी.
होय, मला सांगता आराम पोर चॅटिंग करतो तू रे.
सभामंचकावर उपस्थित सर्वच आचार्य विद्वज्जन, या पारिमंडल आश्रमाचे संचालक परमपूजनीय आचार्य श्री येळमकर बाबाजी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असा तपस्विनी परमपूजनीय आचार्य बिंदू अक्का, त्याचप्रमाणे आदरणीय महंत मंडळी बाबा आणि सर्व या कार्यक्रमाला उपस्थित साधनवंत भिक्षुक तपस्विनी वासनिक बंधू भगिनी, आज खरोखर या ठिकाणी महाराष्ट्राधिकरण कैवल्यवासी श्री बाबांची स्मृती जागृत होते, ज्यांच्या हातून हे रोपटं बाबांनी लावलेलं आहे आणि त्या रोपट्याच्या माध्यमातून आज घेतलेला हा कार्यक्रम आमच्या अक्काबाई यांना या कार्यक्रमासहित या सगळ्या साधुवंतांना बोलावून एक संन्यास दीक्षाविधीचं निमित्त आहे आणि त्यामध्ये गुरुजींनी दिलेले संस्कार, त्यांनाही ज्यांची साथ आजपर्यंत भेटलेली होती त्यांच्या धर्मभगिनी कवेलवासी तपस्विनी हिराक्का म्हणजे हिराबाई पंजाबी यांची त्यांना खंबीर साथ होती. परंतु त्यांचे एक एक साथ बाजूला होत गेली, पण तरी सुद्धा बाबांनी त्यांच्यामध्ये फार मोठी उभारी पुरुषार्थ निर्माण करून ठेवलेला आहे. आणि हे त्या पुरुषार्थाचं खरोखर एक लक्षण आहे की एक बाई असून सुद्धा अशा प्रकारचं एक धर्मरूपी एक संस्काराचं बीज श्री गुरुजींच्या माध्यमातून बाबा असताना सुद्धा मोठ्या पुरुषार्थांनी ह्या बायांनी त्यांना खंबीरपणे मार्गव्यवस्थेचा जबाबदारीपणा त्यांनी सांभाळून ठेवला आणि तोच आता बाबांच्या पश्चात सुद्धा त्या परंपरा चालवत आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. आज स्वामी श्री चक्रधर शुभचिंतन महापुरुष आहे. करू शकतात. शास्त्र संकेत आम्हाला आहे, गुरुनिमित्ताचे देह जोपर्यंत आहे, गेल्यानंतर मात्र अनुसरला अवेरीला असं म्हटलेलं आहे. झाडाबुडील गेलेला अनुसरला तो अवेरीला रक्षण सरले आणि एक काठी होती त्या शुभचिंतनाची, मात्र प्रसन्नता त्यांची असते आणि म्हणून ती प्रसन्नता अविरत कार्यरत करणारी आहे. ती जी प्रसन्नता आहे ती खरोखरच साधनदात्यापासून आलेली प्रसन्नता ती गुरुदाच्या माध्यमातून, साधनाच्या माध्यमातून आजही ती कार्य करत असते. अशाच प्रकारची ही आजच्या या कार्यक्रमाला ही प्रसन्नता आहे. ती कवेलवासी महाराष्ट्रातील श्री मोठे बाबा म्हणजे आंबेगावतील बाबाजी स्वामी श्री चक्रधरांचा हा भक्ती मार्ग आहे. आम्ही या भक्ती मार्गामध्ये हा प्रवास करत असताना अनुसरण हे सगळ्यात महत्वाचं अंग आम्हाला सांगितलेलं आहे.
आमच्या बोधवेद बाबांनी अनुसरणाविषयी उहापोह केलेलाच आहे की एक बोध ही त्यासाठी फार आवश्यक असलेली गोष्ट आहे की बोधाने त्या अनुसरणाचं जे कार्य आहे ते शेवटाला जाते. बोध असल्याशिवाय पुढची प्रक्रिया जी आहे ज्ञान जीवाच्या शुद्ध करण्याची जी प्रक्रिया आहे ती बोधाशिवाय होत नाही. परंतु खरोखरच आहे का वेदही त्याला तेवढा महत्त्वाचा आहे आणि म्हणून वेद आणि बोध ह्या दोन्ही गोष्टी अनुसरणाचं अविभाज्य असं अंग आहे. कारण वेदाने सुद्धा आवडी जी माणसाला आवडी धरावी लागते ती वेदाशिवाय आवडीशिवाय ते अनुसरण सिद्धीला जात नाही आणि म्हणून आवडीरूपी अनुसरणाचाही धागा असतो. काही वेळेला आमचं शास्त्र संकेत असा सांगतो की भरून सृष्टीमध्ये जीवाला एकदा बोध दिला जातो, परंतु काही जीवाचा प्रयत्न जर काही आवडीरूप विशेष झाला असेल तर ईश्वरालाही झळंब उत्पन्न होतो आणि वेदयुक्तत्वी सुद्धा अनुसरण त्याचं शेवटाला नेऊन पुढील जबाबदारी परमेश्वराची आहे. जर तो बोध त्याचा द्यायचा असेल तर परमेश्वर झळंबून इथं सुद्धा तो बोध घेऊ शकतात. आणि म्हणून मुळाशी वेद आहे. वेद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि वेदयुक्तत्वी सुद्धा आम्हाला जे पाची पांडवाचं उदाहरण दिले जाते, पांडव हिमवंताशी पाठविले, पाचही पांडव हिमालय पर्वतात पाठवले. वास्तविक पाहता निष्काम कर्मयोगी आहेत. श्रीकृष्ण महाराजांनी जे जे सांगावं ते ते त्यांनी ऐकावं. इथं सुद्धा ईश्वराच्या आज्ञेने ते चालतायत, पण तरी सुद्धा संन्यासाशिवाय ती गती प्राप्त होत नाही. निष्कामतेमध्ये सुद्धा त्यामध्ये संन्यास कार्य वर्ततात, पण पूर्णतः जेव्हा संन्यास तुम्हाला अपेक्षित असेल तर भक्ती मार्ग ईश्वरीचा ज्ञानयुक्तत्वी अनुसरण जे सांगितलेलं आहे ते त्यागाशिवाय होत नाही आणि त्याला पूर्णतः संपूर्ण जो काही आपला जन्म आहे तो अवर्ग जन्म परमेश्वराला समर्पित करावा लागतो आणि तो त्यागाशिवाय होत नाही. आणि म्हणून ही त्याग प्रक्रिया आमच्या स्वामी श्री चक्रधरांचा अनुसरण मार्ग आहे. आणि म्हणून शब्दाने माणसाला प्रसन्नता निर्माण होत असते. शब्द हे प्रसन्नतेचे असतात. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व बाबांचं होतं. शब्दांनी अनेकांना तोषून टाकला. नुसतं आपल्या परिवारापुरतं मर्यादित बाबांचं व्यक्तिमत्व नव्हतं. संपूर्ण महाराष्ट्र काय, उत्तर भारत काय, संपूर्ण भारतभर बाबांचं व्यक्तिमत्व ते शब्दस्पर्श करणारं होतं, अंतराला एक आंतरिक आनंद देणारं होतं. असं हे बाबांचं व्यक्तिमत्व सर्वांच्या साधनाला उपयोगी गेलेलं आहे. आणि म्हणूनच ज्या शब्दामध्ये आमच्या साधनदात्यांची परंपरा आम्ही जर पाहिली, ज्या परमेश्वराची परंपरा स्वामी श्री चक्रधर महाराजांचं जे परंपरागत आलेलं शास्त्र आहे त्या शास्त्र संकेतातून असे काही काही आम्हाला चरित्रात हे उदाहरण मिळतात. जसं सारंग पंडितांसारखे व्यक्तिमत्व स्वामींच्या सानिध्यामध्ये आहेत. डोमेग्रामला ज्यावेळेला सारंग पंडित स्वामींच्या जवळ जातात भेटीला आणि एक प्रसंग घडतो. स्वामींनी शरद लावली त्या ठिकाणी धावण्याची. जसं स्वामींच्या सन्निधानातील आपण अनेक चरित्र पाहिले की धावविती पळविती झुंजविती दरे दरपुके बुजविती कुंचटके समस्त करविती पाषाण फोडविती, हे काही कर्मणाच प्रक्रिया आहे. त्यामधून लखुदेवबा आणि गोविंदा सत्यादेवीचा गोविंद असं त्यांना म्हटलेलं आहे. दोघांची शर्यत लावली धावण्याची. तुम्ही या ते परमार्गामध्ये विशेष आहे. आणि गुण हा लाभ प्राप्त करून देणारा असं आमचं शास्त्र सांगते. गुण ते लाभाले की, लाभ म्हणजे ईश्वराचा, तो गुरुसुहृदाच्या शुभचिंतनाने, तो गुरुसुहृदाच्या प्रसन्नतेने तो निश्चितच परमार्गाचा लाभ जीवनाला प्राप्त करून देणारा असतो. या प्रकारे साधनदात्याचं सन्निधान आज आपल्या समोर साधनदाता जरी नाही परंतु परमेश्वराच्या असन्निधानामध्ये सुद्धा आम्हाला सन्निधान प्राप्त करता येते. ही अशी असलेली साधन परंपरा आहे.
ती आमच्या गुरुजनांच्या माध्यमातून, गुरुपूर्वजांच्या माध्यमातून आमच्या पूर्वजांनी जपलेली आहे. आणि तो निश्चितच परंपरेचा धागा आमच्या परमार्गामध्ये आजपर्यंत चालत आलेला आहे. आणि म्हणून त्याला पूर्वसुरी आचार्यांपासूनच एक धर्माचं असलेलं झाकण आहे. ते वडीलधारे असतात, श्रेष्ठ असतात, ज्येष्ठ असतात, ते परमार्गासाठी आमच्यासाठी झाकण आहे. आणि ते झाकण म्हणजेच एक रक्षक असते आणि तो धर्माचा रक्षणाचा धागा यासाठी आपल्या या आज नवदीक्षार्थींना प्राप्त व्हावा म्हणून सर्व गुरुकुलाला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आणि कैवल्यवासी बाबांच्या प्रसन्नतेने ज्या गादीवर विराजमान झालेले आचार्य महंत श्री येळंकर बाबाजी हे सुद्धा या आश्रम व्यवस्थेमध्ये आणि या संपूर्ण परिवाराच्या व्यवस्थेमध्ये आमच्या अक्कांनी अशा प्रकारचं हे बाबांच्या गेल्यानंतर सुद्धा हे कार्य चांगल्या प्रकारचं एक कार्य करून दाखवलेलं आहे. त्यांना असलेली साथ मंडळिक बुवांची आहे. अशा प्रकारचं हे सर्व साधर्मशास्त्र चिंतन त्यांच्या पाठीशी आहे. आणि कैवल्यवासी माझे श्री गुरुजी कैवल्यवासी श्री सरळ बाबाजी या द्वय गुरुवर्यांचं यांच्या आणि बाबांचं असलेलं एक स्नेह गुरुबंधुत्वाचं नातं, कैवल्यवासी आमचे आजोबा म्हणजे ओंकार वर्धनस्थ श्री मोठे बाबाजी, बाबाजींच्या सानिध्यात सुद्धा आंबेवडगाव येथील बाबाजी होते. आणि बाबाजी सुद्धा आपल्या काही काही गोष्टी फार त्या काळातल्या सांगायच्या की बाबा सांगायचे की बाबांचं धाडसी कैवल्यवासी ओंकार वर्धनस्थ बाबांचं धाडसी व्यक्तिमत्व होतं, कुशाग्र बुद्धी, महाराष्ट्र परिभ्रमण, त्या आज तरी आपल्यापाशी गाड्या घोड्या, त्या काळात बैलगाड्याचं साधन, घोडा अशावरती पूर्ण महाराष्ट्र परिभ्रमण ते करायचे. आणि काही इकडून तिकडून आले का पोथी पाहायची गरज नाही, लगेच अवसराला बसायचे असं बाबा सांगायचे. तर अशा प्रकारे सगळं मार्गव्यवस्था सांभाळून, पोथीपान सांभाळून अशा प्रकारची एक धर्मरूप जागृती बाबांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये कैवल्यवासी बाबांनी ठेवली. कुठूनही आलं तरी आपलं पोथीपान मात्र चालू ठेवायचे. मार्गव्यवस्था सुरळीत कशी राहील, स्वतः त्रिकाळ आरती देवपूजेला हजर राहणे, दंडोत घालणे, हा त्यांचा एक आदर्श समाजापुढे त्यांनी आपल्यासाठी निर्माण केलेला आहे. आणि म्हणून अवसर काळाचा आमच्या पूर्वजांनी असं सांगितलं आहे की अवसर काळाचे थोर गोमटं आहे आणि अवसर काळाचं थोर ओकटं सुद्धा आहे. अर्थातच ओकटंही तोडता येते. ब्रह्मविद्या ही एकाला इष्ट आणि अनिष्ट आपलं शास्त्र सांगते, परंतु जीवाचे भावे आहे, ते ईश्वराचे भावे नाही. जीव अशा प्रकारचा अधोन्नतीचा संस्कार पाळत असेल तर तो परधर्मात सुद्धा नित्याकडे वाटचाल करतो. आणि जर त्याला ऊर्ध्वगतीचा संस्कार असेल तर निश्चितच कर्मणाश योग्यता करून तो इष्टरूप वाटचाल करत असतो. ही परमार्गाची इष्टरूप वाटचाल आहे, जीवात्म्याच्या उद्धरणाची वाटचाल आहे. ती उद्धरणाची वाटचाल या अनुसरणाच्या माध्यमातून आजचे अनुसरणार्थी करत आहेत. खरोखर ते त्या परमेश्वर छावणीला पात्र आहेत आणि ती ते पात्रता स्वामी श्री चक्रधर महाराज निश्चितच त्यांच्याकडून ती करून घेतील अशी मी त्यांच्याकडून ती सदिच्छा व्यक्त करतो. आणि सर्व आजचे हे आयोजक आहेत यांना अशाच प्रकारे धर्मकार्य घडत राहो हे परमेश्वराच्या चरणी शुभचिंतन करून माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद बाबाजी.